अहो, गरजच नाही आपल्याला पाकिस्तानची. कशाला हवाय पाकिस्तान? उद्या जर काही घडलं तर आतमध्ये आवरता आवरता आपल्याला नाकी नऊ येणार आहेत. इतक्या गोष्टी आतमध्ये भरलेल्या आहेत. माझी तर पंतप्रधानांना विनंती आहे, या ईडीच्या धाडी टाकताय ना तुम्ही, इन्कम टॅक्सच्या धाडी टाकताय ना, या आमच्या पोलिसांना विचारा, त्यांच्याकडे सगळा सोर्स आहे. या झोपडपट्ट्यांमध्ये असलेल्या मदरशांवरती एकदा धाडी टाका, तुम्हाला काय काय गोष्टी हाताला लागतील ते तुम्हाला कळेल. पण आमचं लक्ष नाही, आम्हाला मतं हवी आहेत. आम्हीच त्या झोपडपट्ट्या वाढवतोय, आम्हीच त्या सगळ्या गोष्टी वाढवतोय, आम्हीच त्या मदरसे वाढवतोय. अनेक मशिदी असे आहेत की ज्याच्या आतमध्ये काय नेमकं चालू आहे हे समजत नाहीये. हे सगळे पाकिस्तानच्या प्रोत्साहनामुळे आलेली लोक आहेत ही आणि आपल्या लोकांनी स्वीकारलेली लोक आहेत. आमच्या नगरसेवकांना ह्यातलं काही देणं घेणं नाही, आमच्या आमदारांना याच्याशी काही देणं घेणं नाही, आमच्या खासदारांना याच्याशी देणं घेणं नाही. आमच्या खासदार, आमदार, नगरसेवक कशात लागले आहेत? पाकिस्तानात आलायत या, बांगलादेशात आलायत या. आधार कार्ड आहे, रेशन कार्ड ते नसेल हे घेऊन जा, रेशन कार्ड घेऊन जा आणि आमचीच मार. यांना या सगळ्या गोष्टी पुरवणारे आमचेच. एक दिवस येईल ज्या वेळेला सगळ्यांचे डोळे उघडतील की हे आपण काय करून ठेवलो, कोणत्या गोष्टी करून ठेवल्या आहेत. एकदा कधीतरी पोलिसांशी एकांतात बोला, कानोसा घ्या एकदा, काय काय गोष्टी आपल्याकडे येऊन ठेवलेल्या आहेत, तुम्हाला धडकी भरेल धडकी. पण आमचं कोणाचं लक्ष नाहीये. मागे मी त्यावेळेला घोषणा केली होती, या मशिदींवरती लागणारे भोंगे, प्रार्थनेला माझा विरोध नाही, पण या मशिदींवरती लागलेले भोंगे हे खाली उतरवावेच लागतील. या सरकारला हा निर्णय घ्यावाच लागेल, नाही तर आजच सांगतोय, आत्ता सांगतोय, ज्या मशिदीच्या बाहेर हे भोंगे लागतील त्याच्या दुप्पट समोर स्पीकर लावायचे आणि हनुमान चालीसा लावायचा. मी धर्मांध नाहीये, मी धर्माभिमानी आहे, माझा कोणाच्या प्रार्थनेला विरोध नाहीये, पण तुम्ही आम्हाला त्रास देऊ नका. ज्या प्रकारे या लाऊडस्पीकरचा सकाळी 5 वाजल्यापासून जो त्रास होतो, कोणता धर्म, कुठच्या धर्मामध्ये लिहिलेलं लाऊडस्पीकर? जेव्हा धर्म बदला तेव्हा लाऊडस्पीकर होता काय?
बाहेरच्या देशांमध्ये बघा, बाहेरच्या देशांमध्ये कुठेही लाऊडस्पीकर तुम्हाला दिसणार नाहीत. जा युरोपमध्ये, तुम्हाला कुठे तिथे बांग दिसते का बघा, लाऊडस्पीकरवरनं दिसणार नाही. तुमच्या परमेश्वराची प्रार्थना करायची असेल तर करा घरात. प्रत्येकाने आपापला धर्म हा घरामध्ये ठेवला पाहिजे. आमच्याकडे मंदिर आहेत, टाका धाडी, काय मिळणार? घंटा. आमच्याकडे काहीच नाही. आणि म्हणून मला हा असा खितपत पडलेला, जातीमध्ये खितपत पडलेला, असा हतबल झालेला, सत्ताधाऱ्यांसमोर लाचार झालेला, कोणाही समोर वाकडा तिकडा फरफटत जाणारा, मला असला समाज नाही आवडत. या असल्या लोकांचं नाही नेतृत्व करावं असं वाटत. मला आरेला कारे म्हणणारी माणसं पाहिजेत. कोणत्याही सत्ताधाऱ्याची हिंमत नाही होता कामा तुमच्याशी गद्दारी करायची. आणि हे कोणाच्याही बाबतीत, उद्या माझ्या बाबतीत जरी समजा असेल, बेफिकिरीने जर समजा वागलो, आमचे पक्षातले लोक वागले, बसवा खाली. वचक हा तुमचाच असला पाहिजे. एक दिवसासाठी घराबाहेर पडून मतदान करणाऱ्यांचा असा याला समाज नाही म्हणत. आणि एरवी विसरणारा शिवरायांचे भक्त म्हणून आपण ज्या वेळेला सांगतो, शिवरायांचे अनुयायी म्हणून आपण ज्यावेळेला सांगतो, त्यावेळेला हा शिवरायांचा महाराष्ट्र हा कसा घडला पाहिजे, कसा दिसला पाहिजे. अहो, ज्या महाराष्ट्राने या देशाला संत परंपरा दिली, या देशाला विचार दिला, हिंदुत्वाचा विचार या महाराष्ट्रामध्ये गेला, कम्युनिझमचा विचार या महाराष्ट्रामध्ये गेला, समाजवादाचा विचार या महाराष्ट्रामध्ये गेला, आंबेडकर चळवळीचा विचार या महाराष्ट्रामध्ये देशभर गेलेला आहे. या महाराष्ट्राची ही अवस्था हतबलतेने बघतोय. तुम्ही कोण आहात एकदा आतून बघा. तुमचा स्वाभिमान गहाण टाकू नका. आमच्या बाबासाहेब पुरंदरेंच्या एका पुस्तकामधलं फार छान वाक्य आहे, ज्या समाजाचा स्वाभिमान गहाण पडतो ना, तेव्हा उरतात फक्त जिवंत प्रेत. मला तुम्ही जिवंत प्रेत नको आहेत. या महाराष्ट्राचा तेजस्वी इतिहास सांगणारे, तळपता इतिहास सांगणारे हे माझ्या महाराष्ट्रामध्ये माझे महाराष्ट्र सैनिक, हा माझा मराठी माणूस, हा माझा हिंदू माणूस जागा असला पाहिजे, तळपता असला पाहिजे, या कोणाही नादान लोकांना वटणीवरती आणणारा असला पाहिजे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची देखील जयंती आहे, ती देखील तितक्याच मोठ्या उत्साहामध्ये आपल्या सर्वांकडनं साजरी झाली पाहिजे.
हे जी जी मंडळी आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राला दिशा देण्याचं काम ज्यांनी ज्यांनी केलंय त्या सर्वांच्या जयंत्या या मोठ्या प्रमाणावरती आपल्याकडनं साजऱ्या झाल्या पाहिजेत. हा महाराष्ट्र जिवंत आहे हे देशाला तुमच्याकडनं कळलं पाहिजे. कारभार ऐसे करावा की रयतेच्या भाजीच्या देठासही हात न लागणे. रयत म्हणजे कोण? रयत रयत म्हणजे शेतकरी, आजूबाजूचा समाज, इतर विविध कामं करणारा, त्याच्या भाजीच्या देठासही हात न लागणे. आणि आज महाराष्ट्रामध्ये आमच्याकडे काय, सगळीकडनं बोंबाबोंब. ST कर्मचारी त्यांचा संप सुरू आहे, तो ओरडतोय, आमचे पोलीस ओरडतायत, शेतकरी आत्महत्या अजून थांबत नाहीयेत, शिक्षणाचा बट्ट्याबोळ झालेलाच आहे. जे SSC झालेले आहेत त्या SSC झालेल्या मुलांना म्हणे नोकऱ्या मिळणार नाहीत. आता महाराष्ट्रामध्ये जर समजा नोकऱ्यांमध्ये पहिलं प्राधान्य जर मिळणार असेल तर महाराष्ट्रामधल्या पहिल्यांदा माझ्या मराठी माणसाला पहिल्यांदा प्राधान्य मिळालं पाहिजे, बाकीच्यांना नंतर. हे फालतू लपडे इथे आणू नका. प्रत्येक राज्याने आपापली गोष्ट जपली पाहिजे. मला आठवत असेल तर 2014 साली मी सांगत होतो की नरेंद्र मोदी ज्यावेळेला जर सत्तेवरती येतील, सत्तेवरती आल्यानंतर त्यांनी पहिल्यांदा फक्त 3 राज्यांकडे लक्ष द्यावं, उत्तर प्रदेश, बिहार आणि झारखंड. या 3 राज्यांचा पहिला विकास करा. या 3 राज्यांमधनं माणसं बाहेर पडतायत, त्यांना त्यांच्या राज्यामध्ये रोजगार मिळू देत, त्यांना घर सोडायची वेळ येऊ देऊ नका. सगळ्यांचं ओझं घ्यायला काही महाराष्ट्र इथे बसलेलं नाहीये. भाषण करताना मला अनेक लोकांनी विचारलं की काय बोलणार राज ठाकरे, काय बोलणार हिंदुत्वावरती, काय बोलणार? बोलणार आहे, माझ्या दृष्टिकोनात हिंदुत्व काय आहे ते मी मांडणार आहे. पण हे मगाशी मी तुम्हाला जे सांगत होतो ना, हे जातीपातीमध्ये, जर जातीपातीमध्ये जर गुंतून पडणार असू, कुठलं हिंदू आणि कुठलं हिंदुत्व घेऊन बसलोय आपण. एक पहिली गोष्ट तुम्हाला सांगतो, हिंदू हा हिंदू मुसलमान दंगलीमध्ये फक्त हिंदू असतो. तो 26 जानेवारी 15 ऑगस्टला भारतीय होतो. चीनने आक्रमण केलं की त्याला कळतच नाही आपण कोण आहोत. आणि मग ज्या वेळेला तो ना हिंदू ना भारतीय ज्या वेळेला असतो त्यावेळेला तो होतो मराठी, तो होतो गुजराती, तो होतो तमिळ, तो होतो बंगाली, तो होतो पंजाबी. आणि मग तो ज्या वेळेला मराठी होतो त्यावेळेला तो होतो मराठा, त्यावेळेला तो होतो ब्राह्मण, त्यावेळेला तो होतो माळी, त्यावेळेला तो होतो अजून आगरी. आम्ही इतिहास वाचतच नाही आहोत. त्या छत्रपती शिवरायांनी आम्हाला सांगितलं की जातपात गाडून सगळ्यांनी स्वराज्यासाठी एक व्हा. त्या महाराष्ट्रामध्ये जातीपातीवरनं भांडणं सुरू आहेत, वाद सुरू आहेत, त्याच्यावरनं आमच्याकडे अजून राजकारण सुरू आहे. अरे जातीतनं आम्ही बाहेर नाही पडणार, आम्ही हिंदू कधी होणार? बाहेरच्या राज्यांमध्ये ज्या प्रकारचं राजकारण चालतंय ते राजकारण करायचंय का आम्हाला महाराष्ट्रामध्ये? ज्या महाराष्ट्राची परंपरा एवढी वैभवशाली, ज्या महाराष्ट्राने दिशा या देशाला दिली, तो महाराष्ट्र खितपत पडलाय जातीत. हे आमचे अनिल शितोळे इकडे बसलेले आहेत, उत्तर प्रदेशमध्ये गेले होते, एका ढाब्यावरती थांबले, ढाब्यावरती थांबल्यानंतर तिकडे एका खाटेवरती बसले होते, तिकडे ते आणि त्यांचे मित्र चहा सांगितला. त्या ढाब्यावरच्या काउंटरवरचा माणूस आला, त्यांच्याकडे आला, कौन सी जात से हो?
यांनी जात सांगितली, अच्छा अच्छा ठीक आहे, अरे इनको चाय देना. हे वातावरण आणायचंय महाराष्ट्रात. ज्यांचा संबंध नाही अशी माणसं ज्याला प्रश्न विचारतात, लाज वाटते, लाज. की आमच्या देवतांची आम्ही आबरू काढतोय, आम्ही आमची आबरू चव्हाट्यावरती काढून त्याला सांगतोय काय काय लिहिलंय. एवढंही भान नाही आम्हाला, कसलंच भान नाही आम्हाला. बेडे पिशे झाले, बेडे पिशे. निवडणुकीच्या तोंडावरती फक्त पैशाचा फक्त नुसता चारा टाकायचा आणि भेडे पैसे करून टाकायचे तुम्हाला. छोट्या छोट्या गोष्टींबद्दल बाहेर काढायचं तुम्हाला. मागचा पुढचा विचार न करता आम्ही फक्त एकमेकाची डोके आपटायला तयार आहोत, डोके फोडायला तयार आहोत. जातीपातीतनं आम्ही बाहेर येत नाही. कुठचा हिंदुत्वाचा ध्वज घेऊन बसलोय आपण? हिंदू म्हणून आपण कधी एक होणार आहोत? खरं तर मला तुम्हाला सांगायचं आहे की ही संपूर्ण ही एक जी विविधता जी म्हणतो ना आपण, भाषेची, संस्कृतीची, महाराष्ट्राची एक संस्कृती, गुजरातची एक संस्कृती, बंगालची एक संस्कृती, तामिळनाडूची एक संस्कृती, वेगवेगळ्या राज्यांच्या वेगवेगळ्या संस्कृत्या. कारण हा देश मुळात झालाच 1947 साली. मराठेशाहीचा इतिहास 125 वर्षांचा. या आमच्या शिवछत्रपतींचा विचार घेऊन आम्ही अटकेपार झेंडे फडकवले. त्या अटक किल्ल्यावरती आमची भगवी पताका लागली. हा बदला 125 वर्षाचा काळ हा सोडला तर जवळपास 800-900 वर्ष हा देश पारतंत्र्यामध्ये होता. विसरलो का आपली संस्कृती? मोगल आले, ब्रिटिश आले, पोर्तुगीज आले, सगळे आले, काही विसरलो आपण? आजही त्याच अभिमानाने आपण आपल्या घराच्या बाहेर गुढी उभारतोय. आजही आपण तेच सण साजरे करतोय. आपले पोशाख, आपलं अन्न, आपले संस्कार, आपली भाषा, हे काही छीनू शकले नाहीत मोगल. याचं कारण ही एक संस्कृती आहे. मला असं वाटतं प्रत्येक राज्याने आपापली जर संस्कृती जोपासली, प्रत्येक राज्याने आपापली भाषा जर जोपासली, प्रत्येक राज्याने जर समजा आपापलं राज्य मोठं केलं, आपाप हा देशच मोठा होणार आहे. आणि या देशातनं मोठं कोण होणार आहे? हिंदूच मोठा होणार आहे. झाले कसं? एका राज्याला दुसरं राज्य ओरबाडायचंय, दुसऱ्या राज्याला तिसरं राज्य ओरबाडायचंय, तिसऱ्या राज्याला चौथं राज्य ओरबाडायचंय. आम्ही आमच्यातच ओरबाडणं सुरू ठेवलेलं आहे. बाकीच्यांचं बाहेरच्यांचं काय घेऊन बसलात? आमच्याच लोकांकडे आमचं लक्ष नाहीये. आज काय शेतकरी आत्महत्या करतोय, त्याच्या मागे काय परकीय हात आहे का? आमच्याच लोकांचा हात आहे ना. आज आमच्या मुलांना शिक्षण मिळत नाही, नोकऱ्या मिळत नाही, कोणाचा परकीय हात आहे का त्याच्या मागे? आमच्याच लोकांचा हात आहे ना. आमच्याच दळबदरी धोरणांचा विषय आहे ना तो.
पण मला तुमचं सर्वांचं कौतुक वाटतं की या सगळ्यांमध्ये मतदारांचं मला कौतुक वाटतं की चला ज्यांनी काम केलं त्याला बाजूला सारलं आणि ज्यांनी काम नाही केलं त्याला सत्तेवर बसवलं. जर लफंगीगिरी करून आणि असल्या समजा गोष्टी करूनच जर समजा सत्ता मिळवायची असेल तेच करू. चांगुलपणाची अपेक्षा बाळगू नका कोणी. नुसती हातामध्ये सत्ता द्यायची, यांची रोजची भांडणं बघायची आणि या भांडणामधनं आमच्या हाताला काहीच लागत नाहीये. अरे खरं तर राज्य आहे, ही एक ताकद आहे, या ताकदीमधनं आपण काय काय देऊ शकतो. आज माझा महाराष्ट्रामधला सर्वसामान्य माणूस, सगळा माणूस, सगळी जनता आज तुम्ही रस्त्याने चालतोय, आम्हाला फुटपाथ नाही, गाड्या चालवायच्या, ट्रॅफिक जाम झालेले आहेत, मेट्रो आणली, आम्ही फुगड्या काढतो मेट्रोमध्ये, झोपडपट्ट्या वाढतायत. 95 साली ज्या झोपडपट्ट्या होत्या आणि आजच्या झोपडपट्ट्या फरक बघा. मी खरं तर कधी बोललो नसतो ही गोष्ट, पण ज्या वेळेला 95 साली शिवसेना भारतीय जनता पक्षाची ज्या वेळेला सत्ता महाराष्ट्रामध्ये आली त्याच्या अगोदर मी एकदा माननीय बाळासाहेबांशी मी बोललो होतो. मी म्हटलं, काका, म्हटलं ही झोपडपट्टीवासियांना फुकट घरं, मी म्हटलं ही फुकट ही गोष्ट चांगली नाही. मला बोलले तू शांत बस. आज मुंबई आणि या सगळ्या भागामध्ये ज्या झोपडपट्ट्या आहेत त्याच्यामध्ये त्यांना चांगली घरं मिळतील. उद्देश चांगला होता, हेतू चांगला होता, म्हणजे बाळासाहेबांचा उद्देश खरंच चांगला होता. ज्या मुंबईमध्ये मोजक्या झोपडपट्ट्या होत्या त्यावेळेला, पण मुंबईमध्ये फुकट घर मिळतंय म्हटल्यानंतर 95 सालानंतर जे लोंढेच्या लोंढे मुंबईमध्ये आले, आज आवरता येत नाहीये. ठाणा बकाल झालंय, पुणा बकाल झालंय, नाशिक बकाल होण्याकडे चाललेलं आहे, मुंबई झालेलीच आहे. आणि यातल्या बऱ्याचशा झोपडपट्ट्यांमध्ये काय नेमकं चाललेलं आहे, आज अनेक प्रामाणिकपणे अनेक गरीब लोक झोपडपट्ट्यांमध्ये राहत आहेत, त्यांना खरं तर घर मिळाली पाहिजेत. नको ती माणसं घरं घेऊन जात आहेत. जे पूर्वापार मुंबईमध्ये इथे अनेक वर्ष जे झोपडपट्ट्यांमध्ये राहत आहेत, चाळींमध्ये राहत आहेत, त्यांना घर मिळाली पाहिजे. आमच्या पोलिसांना घर मिळाली पाहिजे. चला आमदारांना कसली घरं वाटतंय? आमच्या राजू पाटील याने पहिला विरोध केला की आमदारांना घर देऊ नका म्हणून.
मला असं वाटतं आपण एक देवाणघेवाण करावी. आमदारांना घर द्यावं आणि त्यांची फार्म हाऊसेस हातात घ्यावीत. मग आपलं काही म्हणणं नाहीये घर देण्याबद्दल, आपलं काहीच म्हणणं नाहीये. हे घे बाबा घर घे, तुझं फार्म हाऊस आमच्या नावावर कर. त्या आमदारांना पेन्शन दिले जातात, खासदारांना पेन्शन पहिली बंद केली पाहिजे ती. का उपकार करता काय चाललं?
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.